शॉपिंगच्या बाबतीत मी खूप वेळा ठरवते बरं का, की कोणत्याही रँडम पेजवरून कधीही ऑर्डर नाही करायची, कारण कधीकधी आपली ऑर्डर फसते आणि त्यावेळेला आपण हे असं ठरवतो. पण आता ती ऑर्डर रिसीव्ह होऊन खूप दिवस झाले ना, मेमरी पटलावरून माझ्या ते सगळं पुसलं गेलं होतं. तर पुन्हा मी सवयीप्रमाणे रँडमली एका पेजवरून इन्स्टाच्या हा ड्रेस ऑर्डर केला आणि ते इन्स्टावाल्यांना फार छान जमले बरं का. आपली सायकॉलॉजी ओळखायची, एखादी गोष्ट आपण ओपन केली की सतत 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 आपल्या डोळ्यासमोर तीच ती डिस्प्ले करायची. मग इन्स्टा आणि फेसबुक दोन्ही तर एकमेकांशी कनेक्टेडच आहेत, दिसत राहतं सगळीकडे आणि आपण ऑर्डर करूनच टाकतो. मग तसंच या ड्रेसच्या बाबतीत माझं झालं आहे. मी हा ड्रेस नाही नाही म्हणत इन्स्टावरून ऑर्डर टाकला आहे. आता आलाय तसा बरा तो, खूप काही असा चांगलाही नाही आणि खूप काही वाईट पण नाही, मीडियम लेवलची क्वालिटी आहे आपण असं समजू शकतो. आणि तसंही मी याला काही जास्त पैसे दिलेले नाही आहेत. जास्त म्हणजे आता किती, तर मी बाराशे नव्याण्णव रुपये या ड्रेसला पे केलेले आहेत. मी माझ्या टेलरला ड्रेसची शिलाई विचारली तर त्यांनी मला आठशे ते नऊशे रुपये सांगितली. मग मी हिशोब केला तर ठीक आहे चला, कपडा घेऊन स्टिच करायचं म्हटलं तरी एवढेच जाणार आहेत. आणि बघा कसा दिसतोय सांगा मला, नक्की कॉमेंट करून सांगा हं. खरं तर हा ना त्या इन्स्टाच्या पेजवरती कंप्लीट वेगळा दिसत होता आणि म्हणजे फिटिंग वाईज अर्थातच ती मॉडेल असते, तिनं ते वेअर केलेलं असतं, आपण काही मॉडेल नाही आहे, आपल्या बॉडी स्ट्रक्चर वाईज तो आपल्याला दिसणार. थोडासा लूज आहे, छातीमध्ये व्यवस्थित आहे, हातामध्ये लूज आहे, तर तो मला फक्त करून घ्यावा लागेल अगदी किंचितसा. तुम्ही बघू शकता की स्लीव्ज कशा दिसत आहेत, डगळ्या डगळ्या. आणि हो, अस्तरही आहे हं याला. पॅन्ट पण ओके आहे, अगदी अगदीच ओके आहे. म्हणजे माझ्यापेक्षा हायटेड मुलीने जर का हा ड्रेस घातला तर ती पॅन्ट बुटकी होऊ शकते. बघा ओढणीची विड्थ आणि लेंथ ही इतकी आहे, म्हणजे ठीक आहे ना. सांगा मला कमेंट करून की तेराशे रुपयेमध्ये ओके आहे का हा ड्रेस. खरं तर हा ड्रेस मी रिटर्नच करणार होते, पण अहो बोलले की घालून दाखव तर एकदा मला, मी सांगतो काय करायचं. बघ कसं वाटतंय.
छान आहे.
प्रितीश, ड्रेस चांगला आहे
हा. बघ.
बघ.
चांगलं आहे.
पप्पांना इथली एक गोष्ट आवडली नाही.
काय माहित, फुलं.
नाही सांग बरं काय.
मग मला नाही. नाही.
आहोंना ड्रेस आवडला, पण त्यांचं असं म्हणणं आहे की तो जो नेक आहे ना समोरचा, तो खूपच डीप आहे, असा असायला नको आहे. बरोबर आहे त्यांचं, थोडासा खाली येत होता ड्रेस. कसं आहे, खांद्यामध्ये थोडासा लूज वाटत होता, तिथे स्टिच केला की होऊन जाईल प्रॉपर. तर हे असं आहे. यानंतर थोडीशी आहोंच्यासोबत मस्ती केली मी. आता अर्थातच घरी आहेत आहो, म्हणजे त्यांना त्रास देणं बनता आहे ना, आणि मला चैनच नाही पडत त्याशिवाय.
काय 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 पुन्हा बोला.
उद्या आणि परवा मला काम करू दे.
हं.
संडेचा दिवस सगळा.
मग मी काय केलं तुम्हाला काम करायला? डिस्टर्ब थोडी ना केलं. मी माझं काम करते, तुम्ही तुमचं काम करताय. मध्ये मध्ये मी माझं यूट्यूबचं काम करते, माझा छंद जोपासते, थोडंसं एखादं रील बनवते. आता तुम्हाला रील जमत नाही, मी शिकवते, शिकवण्यात आणि शिकण्यात वेळ जातो, त्याला मी काय करू शकते? <laughs> हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर हे असं सुरू आहे आणि आज एक्सरसाइज बिलकुल केला नाही, कारण हे रील आणि ना आहोंना असं वाटतं की रील बनवणं खूप सोपं आहे, खूप इझी आहे. आणि बघताय तुम्ही आता त्यांची प्रगती, हळूहळू तेही प्रगती करतायत. माझ्या हट्टाखातर म्हणा किंवा माझ्या छंदाखातर, माझ्या प्रेमाखातर. नक्की काय रिझन आहे धणी
कशाचं?
माझ्यासोबत रील बनवण्याचं? कशासाठी नेमकं बनवताय रील? म्हणजे मी जबरदस्ती करते, हट्ट करते का
नाही नाही, मला मला जमायला पाहिजे रील.
पाहिजे? कशासाठी पण मला जमते म्हणून?
पाहिजे. माझं पण काहीतरी चार दोन फॉन फॉलोअर्स वाढेल की.
आहो, कळलं का मैत्रिणींनो? तर खरं रिझन हे आहे, जेव्हा तुम्ही दादा दादा करता, भाऊजी भाऊजी करता, तर छान वाटतंय भाऊजींना, दादांना असं वाटतंय त्यांना की आपला सुद्धा एक फॅन फॉलोविंग आता बनायला लागलाय. तर हे खरं रिझन होतं. चला तर हा हो हो करा करा काय करा करा म्हटलं ना असं मग करणं करायचं होत नसतं आपल्याकडून.
दरवाजा पुढे करा.
मी हा ड्रेस तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणजेच ट्राय ऑन करण्यासाठी जो जो घातला होता तो तसाच ठेवलाय, चेंजच नाही केलेला. आता चेंज करते. दिवा लावायची वेळ झाली, सहा वाजले आणि आजचा एक्सरसाइज राहून गेला. मला ना मखणाचे लाडू करायचे आहेत, आता होत आहेत की नाही बघूया आता. चला.
कालच्या व्लॉगमध्ये मी शेअर केलं की मी डायटिशियनकडे गेले होते वेट कमी करण्यासाठी. त्यावर बऱ्याच जणींना असं वाटतंय की मी अगदी ओके आहे, म्हणजे वेट माझं नॉर्मल आहे, तरीसुद्धा मी वेट कमी करण्याच्या मागे का लागली आहे. तर काही व्लॉगमध्ये मी हे आप हे यापूर्वी शेअर केलं होतं, बट कदाचित तुम्ही पाहिलं नसेल किंवा माहिती नसेल तर पुन्हा सांगते की मला जेव्हापासून थायरॉईड डिटेक्ट झाला आहे ना, तर तेव्हापासून मी थोडी वेटच्या बाबतीत खूप कॉन्शियस असते. कारण मला आहे हायपोथायरॉइडिझम, म्हणजेच टी एस एच वाढतो, त्याचप्रमाणे माझं वेटसुद्धा वाढतं. मग जर का थायरॉईड आउट ऑफ कंट्रोल गेला तर मी कशी दिसेन, मी किती जाड होईन, याचं मला सतत एक टेन्शन नाही म्हणता येत, पण मी कॉन्शियस असते खूप.
आणि रिसेंटलीच माझ्या बाबतीत एक इश्यू झाला की दोन महिन्यापूर्वी जी काही मी टी एस एचची टेस्ट केली त्यामध्ये माझा टी एस एच वाढलेला होता, सेवन पॉईंट समथिंग काहीतरी झाला आहे, जो असायला हवा आहे पाचच्या आतमध्ये. मग माझ्या एंडोक्रिनॉलॉजिस्टचंच म्हणणं असं आहे की जर का तुझ्या वेटला ही टॅबलेट ओके आहे तरीसुद्धा तुझा टी एस एच का वाढतो आहे, म्हणून त्यांनी माझी थायरोनॉर्म रेजिस्टन्सची टेस्टसुद्धा केली, तर तीसुद्धा टेस्ट नॉर्मल आली. मग त्यांनी काय केलं की मला माझी सेवन्टी फाय एम जीची टॅबलेट वाढवून, म्हणजेच हा कोर्स वाढवला आणि तो हंड्रेड एम जी केला. पण त्यांचं म्हणणं असं आहे की असं व्हायला नको आहे, तुझ्या वेटला सेवन्टी फाय पुरेसं आहे, पण तरीसुद्धा तुझं शरीर का सपोर्ट करत नाही आहे, सगळं तर नॉर्मल आहे. मग माझ्या उंचीनुसार, म्हणजे माझी उंची आहे वन फिफ्टी टू सेंटीमीटर, हो इतकीच आहे हा उंची माझी, तर या हाईटला वेट हवा आहे फिफ्टी टू आणि सध्या माझं वेट आहे fifty point fifty six point something, म्हणजे तुम्ही फिफ्टी सेवन पकडू शकता, जे मला ना वाढतच चाललं आहे असं वाटतंय. मग मॅमचं म्हणणं असं आहे की नाही, वेट तुला कमी करायला हवं, ॲटलिस्ट तीन ते चार किलो वेट तुझं कमी व्हायलाच हवं, हे रिझन होतं. आणि जे माझ्याकडून हे वेट कमी होत नाही आहे म्हणूनच मी डायटिशियनला भेटले की कदाचित माझा डाएट कुठे चुकतो आहे का, कारण एटी पर्सेंट हे डाएटवर डिपेंड असतं आणि ट्वेंटी पर्सेंट हे एक्सरसाइजवरती डिपेंड असतं. मला असं वाटतं आहे दिवाळीच्या पिरियडमध्ये गोड खाल्लं गेलं, तेलकट खाल्लं गेलं आणि सध्या नॉनव्हेजही खूप होतं आहे, म्हणून माझं वेट कमी होत नसावं. हां, पण मेंटेन आहे. म्हणूनच लाईफस्टाईल हेल्दी ठेवणं हाच एक बेटर ऑप्शन आहे. आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवते आहे शेपूची भाजी असते ना, तर ती पातळवाली बनवते आहे बेसनचं पीठ टाकून. तर मी काय केलं, शेपू चिरला, स्वच्छ धुतला आणि त्यानंतर शेंगदाणे टाकून आणि हिरवी मिरची टाकून एकच शिट्टी करून घेतली आहे कुकरला आणि नंतर त्यामध्ये थोडंसं आता हे बेसन ॲड करते आहे आणि त्याला नॉर्मल फोडणी द्यायची, कढीपत्ता, लसूण, जिरे, मोहरी टाकून. आणि तसं तर तिघांच्यासाठी आज ही शेपूची भाजी जास्त झाली, मला अंदाज नाही आला. जेव्हा आपण पातळ भाजी करतो ना तेव्हा अगदी थोडीशीच शेपू घेतली तरी चालते. आणि पातळ भाजी करण्याचं रिझन काय माहिती आहे, तर ही शेपू ना आणून खूप दिवस झाले होते, थोडीशी ती येलोइश व्हायला लागली होती. अगदी हिरवीगार असती ना तर ती मी सुखीच केली असती मुगाची डाळ टाकून आणि लसणाची फोडणी देऊन. नॉर्मल आपल्या भाकरी केल्या ना की त्याच तव्यामध्ये तशी सुकी भाजी अगदी टेस्टी लागते. बट ही थोडीशी येल्लो येल्लो झाली होती म्हणून म्हटलं हिची पातळ भाजी करावी. तर ही इतकी सारी होऊन बसली ना माझ्याकडून. प्रितीश म्हणत होता, मम्मा ही किती दिवसांसाठी केली आहेस तू, ही आठवडाभर खायची आहे का आपण?
भाकरी करून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये मी पापड तळून घेतले. तळून म्हणजे ते प्रॉपर तेल टाकून तळलेसुद्धा नाहीत. बघितलं तुम्ही की वरून वरूनच तेल लावून मी अशा पद्धतीनं पापड भाजून घेते. छान लागतात असे. सॅलड खायला इतकं आवडत नाही, म्हणून हे इतकं सारं डेकोरेशन बरं का, की ॲटलिस्ट हे असं बघून तरी खायची इच्छा होईल. चाट मसाला भुरभुरतीये आणि लिंबू पिळा. लिंबू जेवणामध्ये शक्यतो मी घ्यायचा प्रयत्न करते, कारण इम्युनिटी छान ठेवतं लिंबू. दुपारी आहोंनी मस्त असं लोणी काढून ठेवलं होतं, कडवायचं बाकी होतं. मग स्वयंपाक झाल्यानंतर अगदी लो बर्नरवरती हे ठेवून देते मी, म्हणजे आपलं जेवण होईस तोपर्यंत छान याचं तूप बनेल. आणि थोडंसं जास्तच कडवतो आम्ही, आम्हाला सवय झाली आहे, कारण माझी आई त्या पद्धतीनं तूप कडवते आणि तसं तूप आवडतं आहोंनासुद्धा. तर ही बघा, ही अशी बनली आहे शेपूची रगडा भाजी आणि हे रात्रीचं आमचं जेवण. जेवण होईस तोपर्यंत तूप कडलं छान, बाकीची अवराअवरी होईस तोपर्यंत छान असं तूप थंडसुद्धा झालं आहे. तर रोजच्या खाण्यासाठी आता ही मी किटली, छोटीशी किटली केली आहे, त्यामध्ये काढून घेते हे ताजं ताजं तूप, कारण जो काही एक मी डब्बा केला ना मोठा, तो आता एकदम फुल आहे. म्हणजे बघा की घरी आपण जेव्हा एखादी गोष्ट बनवतो तर किती छान तिचा पुरवठा होतो आपल्याला, म्हणजे अगदी हेल्दीच ना, बाहेरचं मिक्स भेसळ आणण्यापेक्षा कधीही हे उत्तम. आता सगळ्यात महत्त्वाचं काम ओठा क्लीन करणं. आराम झाला, छान गप्पा झाल्या, त्यानंतर आली मी इकडे भांड्याला. आता माझी मेड आहे, आली आहे ती सुट्टीवरून परत, त्यामुळे आता हलकं वाटतं थोडंसं. मी रात्रीचं हे जे काही किचन ओटा क्लिनिंगचं रुटीन आहे ना, ते मात्र असंच मेंटेन केलेलं आहे. कधीकधी खूपच कंटाळा आला अगदीच, तर मात्र राहून जातं तसंच. मग मात्र सकाळी खूप चिडचिड होते ते बघून सगळं. माझं क्लिनिंगचं असं आहे की मी इथे सीप यूज करते. दोन बॉटल केल्या आहेत मी, एकामध्ये ओन्ली पाणी आहे आणि एकामध्ये सीप आहे. तर सुरुवातीला मी सगळीकडे फक्त पाण्याचा स्प्रे करून घेते आणि त्यानंतर सीप मारून घेते हे. तुम्हाला माहिती आहे, तीन बर्नरची ही शेगडी किंवा हा हॉब म्हणू शकता, याचसाठी मी निवडला होता की मला अगदी सुटसुटीत तो क्लीन करता यावा. माझा हात अगदी व्यवस्थित सगळ्या तिथून फिरला फिरायला हवा आणि क्लीन करताना असं ना कुठे असं अडचण अडचण झाली नाही पाहिजे. तर या तीन बर्नरच्या या हॉबवरती माझी भांडीसुद्धा अगदी व्यवस्थित बसतात.
एकमेकांना टच नाहीत होत किंवा पाठच्या वॉललासुद्धा टच नाहीत होत, तशी मी स्पेससुद्धा सोडली आहे पुढे आणि पाठी. सगळा विचार हा मी जेव्हा हा मी ओटा चेंज केला ना त्याच वेळेला केला होता. आणि थोडंसं ना किचन ओटा म्हणजे हा किचन काउंटर मला ना सुटसुटीत आवडतो. जास्त ना वस्तू ठेवायला किंवा इथे काही मांडायला आवडत नाही, म्हणूनच आत्तापर्यंत म्हणजे राहायला येऊन अडीच वर्ष झाली तरीसुद्धा तो असा रिकामा रिकामाच आहे. थोडंसं काहीतरी ॲड करायचं आहे मला, एक कॉर्नरला स्टँड आणि त्यावरती तेलाच्या बॉटल्स, चहा आणि पावडरचा डब्बा, हे सारं काहीतरी करायचं आहे. एखादं नॅचरल प्लांट किंवा एखादा आर्टिफिशियलसुद्धा मी इथं ठेवू शकते. असं छानपैकी डेकोरेट करायचं आहे, ते बाकी आहे. बघूया आता कधी होतं आहे. असंच असतं, एखादी गोष्ट राहिली की राहूनच जाते, तसंच काहीसं झालं हे. पण करायचं आहे मला लवकरात लवकर. आणि हे सगळं काही करण्यासाठी पैसेसुद्धा लागतात ना. बघा झालं आहे आता माझं क्लिनिंग रुटीन. बघू शकता किती छान प्रसन्न असं वाटतं माझं किचन. असं हे स्वच्छ आणि प्रसन्न किचन पहाटे उठल्यानंतर जेव्हा आपण पाहतो ना, स्वयंपाक करायलाही मजा येते आणि दिवसही अगदी छान प्रसन्न जातो. चला साडे दहा होत आले. याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.